सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 34 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. बाबांनी दामिनीला गाडीत घातली. दामिनी रडत होती. बाबा दरवाजा उघडा प्लीज, असं नका करू तुम्ही, मी रुद्रशिवाय नाही जगू शकत, असं म्हणत होती. आणि बाबा म्हणाले, जगू शकत नाही तर थांब, मीच तुला गोळी घालून ठार करतो आणि हा विषय इथंच कायमचा संपवतो. आणि हे ऐकून तर आता दामिनी खूपच शॉक झाली. बाबा खरंच खूप चिडले होते. आज दामिनी त्यांचं हे रौद्ररूप पहिल्यांदाच पाहत होती, कारण ते मिलिटरीत असायचे. विशाल, आई आणि दामिनी घरी असायचे. त्यामुळे बाबा जितका वेळ फक्त घरी यायचे, वर्षातून 1-2 वेळा, तितकाच वेळ फक्त लाडच करायचे मुलांचा, कधी रागवत नसायचे. पण आता त्यांचा राग असा अनावर झाला होता. त्यांनी आतापर्यंत खूप संयमानं घेतलं होतं हे प्रकरण. घराची बदनामी होईल म्हणून, दामिनीची बदनामी होईल म्हणून. पण आता दामिनीनेच अशा प्रकारे फसवणूक केली याचा त्यांना राग आला होता. रुद्र हसणाऱ्या विशालकडे बघत म्हणाला, अग्निहोत्री, हे तुला फार महागात पडणार आहे, लक्षात ठेव. विशाल म्हणाला, सस्ती चीजों का शौक तो हम भी नहीं रखते. तुझा आणि माझा हिशोब तर फार जुना आहे रुद्र देशमुख. काय स्वस्त काय महाग हे तर आपण बघणारच आहे. त्याशिवाय मी तुला सुद्धा सोडणार नाही. पण आता लक्षात ठेव, तू माझ्या बहिणीचा लायकीचा नाहीस. तू तुझ्या लायकीची एखादी मुलगी शोध रस्त्यावरची, तीच तुझ्यासाठी योग्य असेल, असं विशाल म्हणाला. आणि रुद्रला त्याचा आणखीनच राग आला आणि रुद्र पुन्हा त्याची कॉलर पकडायला गेला. तसा विशाल उग्र चेहरा करून म्हणाला, आ आ, आता जर हात लावशील तर तुला फार महागात पडेल, कळलं? सुंभ जळाला तरी पीळ नाही गेला, हो ना? अशीच तुझी अवस्था आहे. खूपच ऐटीत मला पोलीस स्टेशनमध्ये येऊन लग्नाचं आमंत्रण देऊन गेला होतास ना तू? मग घे, आलं तुझा बँड वाजवायला लग्नाचा. का सनई वाजवू? पॅ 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 असं म्हणून विशाल खूप हसत होता आणि त्याला म्हणाला, खूपच हवेत उडत होतास ना तू? कोणाच्या जीवावर? तिच्या? बघ आता तिची काय अवस्था झाली आहे. आणि इथून गेल्यावर, तुझ्यापासून लांब गेल्यावर ती तुला सुद्धा विसरून जाईल लवकरच. आणि तुला ती हिंदीमधली कहावत माहीत आहे का? सौ सोनार की तो एक लोहार की. माझा एक वार काय झाला आणि तुझी सगळी मेहनत, सगळी स्वप्न चकणाचूर झाली. खूप उडत होतास, फडफड करत होतास, आता तुझे पंखच छाटले आहेत. आता तू जमिनीवर तोंडावर आपटला आहेस. आणि खरंच आता मला नाचू वाटतंय, गाणं म्हणू वाटतंय. किती सुंदर वरात निघाली ना तुझी. वाव, खूपच मस्त बँड वाजला तुझ्या लग्नात.
माझं चुकलं यार, सगळ्या पोलीस स्टेशनला आणायला पाहिजे होतं बरं का, आणि त्या सगळ्या कैद्यांनासुद्धा, कारण तुझ्यासारख्या गुन्हेगाराच्या वरातीत ते गुन्हेगारच जास्त शोभून दिसतात वराती म्हणून, असं म्हणून विशाल त्याला हिणवत होता. आणि मग पुढे म्हणाला, एक लक्षात ठेव, शहाणा असशील तर पुन्हा घरी येण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझा आणि दामिनीचा संबंध इथेच संपला कायमचा, हे कायम लक्षात ठेव. नाहीतर बाबा तुझं काय करतील आम्हीही सांगू शकत नाही. त्यांचा राग जमदग्नीसारखा आहे, तू स्वतःच्या डोळ्यानं ते पाहिलं आहेस. आता यापुढे जर तू आणखीन काही केलंस तर त्यांच्या रायफलच्या निशाणावर तू असशील. आत्तापर्यंत त्यांनी तुझं खूप ऐकलं, पण आता ते ऐकणार नाहीत. आणि आता मी तुला एक आमंत्रण देतो दामिनीच्या लग्नाचं. लवकरच तिचं तुझ्यापेक्षा 1000 पटीने जास्त चांगल्या मुलासोबत लग्न करून देणार आहे. लग्नामध्ये जेवण वाढण्यासाठी वाढपी म्हणून ये बरं का. काय आहे ना, इतकं मोठं लग्न म्हटल्यावर मॅन पॉवर थोडी कमीच पडेल, म्हणून आधीच तजवीज केलेली बरी, हो ना? आणि हे ऐकून आता रुद्रच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. मग विशाल त्याला म्हणाला, आता बाबांनी सांगितल्याप्रमाणे त्या फोटोचा एक छान अल्बम बनव आणि भिंतीवर टांग. आता विशालला हे माहीत होतं की रुद्र दामिनीमध्ये इमोशनली गुंतला आहे, त्यामुळे तिची बदनामी तो कधीच होऊ देणार नाही, जीव गेला तरी. म्हणून तो इतक्या कॉन्फिडन्सली बोलत होता. आणि खरंच रुद्र जीव गेला तरी दामिनीची बदनामी होऊ देणारच नव्हता. आणि विशाल त्याला म्हणाला, एन्जॉय your married life. आता विधिवत सुपारीसोबत लग्न कर, ओके? आणि तिच्यासोबतच हनीमूनसुद्धा कर, मुलंसुद्धा होऊ दे आणि एकटा एकटाच अंगाई गीतसुद्धा म्हण. असं म्हणून चिडवत विशाल तिथून निघून गेला. आणि आता रुद्र हेल्पलेस होऊन त्याच्या घरी आला. तो फार निराश झाला होता. नव्या बंगल्यामध्ये तो आला. त्यानं जुन्या घरातलं सगळं साहित्य ऑलरेडी आणलंच होतं. आणण्यासारखं जास्त काही नव्हतंच म्हणा, फक्त त्याच्या सगळ्या जुन्या आठवणी, ते सगळे फोटो तो घेऊन आला होता. आज अगदी नव्या नवरीसारखा त्याचा बंगला सजला होता दामिनीच्या स्वागतासाठी. हनीमूनसाठी तयार करायची होती ती रूम, ते सगळं साहित्यसुद्धा आणलं होतं. ते तिथंच पडलेलं होतं. रुद्रने त्याच्या आणि दामिनीच्या पायांच्या ठशांच्या त्या हॉलमधल्या फ्रेमकडे पाहिलं आणि तो रडायला लागला. हो, त्याचं नव्हतं झालं होतं. आता काय करायचं? किती स्वप्न पाहिली होती दामिनीला या बंगल्यात घेऊन यायची. सगळी चकणाचूर झाली होती. इतक्यात पद्मिनीचा फोन आला. तिलाही तिकडे चैन पडत नव्हती. तिला वाटलं की आता एव्हाना त्या दोघांचं लग्न झालं असेल आणि दामिनीचा गृहप्रवेश सुद्धा झाला असेल. एक प्रकारची धाकधूक तिला वाटत होती सतत. तिच्या मनात फार भीती बसली होती. रुद्रने फोन पाहिला आणि त्याला आणखीनच रडायला आलं. आता ताईला काय उत्तर द्यायचं हे त्याला कळत नव्हतं. रुद्रने फोन उचलला.
आणि पद्मिनी म्हणाली, रुद्र, लग्न व्यवस्थित पार पडलं ना? आणि रुद्र रडायला लागला. त्याला रडण्याचा आवाज ऐकून पद्मिनीने लगेच ओळखलं. ती म्हणाली, रुद्र काय झालं मला सांगशील का? दामिनी कुठे आहे? रुद्र म्हणाला, नाही ताई, दामिनी नाही आली घरी. आणि त्यानं तिला सगळं सत्य सांगितलं. तिच्या बाबांनी येऊन लग्न मोडलं आणि ते तिला घरी घेऊन दिले. आणि हे ऐकून पद्मिनी फार निराश झाली. ज्याची भीती होती तेच झालं होतं शेवटी. पण पद्मिनी म्हणाली, रुद्र असं झालं आणि तू असा रडत बसणार आहेस का? रुद्र म्हणाला, मग ताई काय करू तूच सांग. पद्मिनी त्याला धीर देत म्हणाली, रुद्र तू हातपाय गाळायचे नाहीस. प्रेम करतोस ना तिच्यावर, मग आता मागे हटायचं नाही. अरे ती मुलगी असून इतकी हिंमत दाखवली तिनं आणि आपल्या घरी आली, आईबाबांचं मन जिंकलं आणि तू मुलगा असून रडत बसलास. तिचा भाऊ इथे येऊन गेला तेव्हाच मला कल्पना होती की तो सहजासहजी तुमचं लग्न होऊ देणार नाही. आणि आता तूही त्यांना दाखवून दे की तुझ्यामध्ये सुद्धा देशमुखांचं रक्त आहे. काहीही करायचं पण दामिनीलाच लग्न करून घरात आणायची लक्षात ठेव, कारण तीच आपल्या घरची सून आहे. प्रेमात अडचणी असतात रुद्र, म्हणून असं घाबरायचं नाही. आणि घाबरायचं होतं तर मग प्रेमच करायचं नव्हतं. तू जर असा रडत बसलास तर दामिनीनं काय करायचं? आणि आता ताईच्या बोलण्यानं रुद्रला उभारी आली आणि ताई म्हणाली, तू जा रुद्र, तिच्या घरच्यांशी बोल, त्यांची माफी माग, साम दाम दंड भेद वापर, पण दामिनीला लवकर घरी आण. आणि आता रुद्रने सुद्धा त्याचे अश्रू पुसले आणि लगेच निघाला दामिनीच्या घरी तिच्या आईबाबांशी बोलायला. आता इकडे बेल वाजली. दामिनीच्या आईने दरवाजा उघडला आणि बाबांनी दामिनीला जवळजवळ हॉलमध्ये ढकललंच. दामिनी खाली पडली. आईने दामिनीला सावरलं. दामिनी खूप रडत होती. नववधूच्या वेशातील दामिनी मगाशी किती सुंदर दिसत होती, पण आता तिचा सगळा अवतारच बदलून गेला होता. केस विस्कटले होते, काजळ विस्कटून रडून गालावर आलं होतं, गजरे निम्मे अर्धे तुटून गेले होते. आई म्हणाली, अहो तुम्ही तुम्ही केव्हा आलात आणि हे सगळं काय आहे मला कळेल का? आणि बाबा म्हणाले, आईवर जाळ काढतच ओरडले, हा सगळा तुमच्या संस्कारांचा परिणाम आहे. बघा स्वतःच्या डोळ्यांनीच, तुम्हीच हिला लहानाची मोठी केलीत ना, बघा कसे गुण उधळते ही. घराण्याची अब्रू, मान, मर्यादा याची काहीच चाड नाही तिला. सगळे संस्कार विसरली आणि त्या गुंडासोबत लग्न करायला निघाली. आणि हे ऐकून तरीही दामिनी रडत रडत म्हणालीच, बाबा तो गुंड नाही. दामिनी सुद्धा रणरागिणी होती. कुठेही काहीही झालं तरी ती तळपायचं सोडतच नव्हती. आणि विशालकडे रागात बघून म्हणाली, काही लोकांच्या वारंवार हे बोलण्यानं तो गुंड होत नाही. गुंड तर हे लोक आहेत खरे, खाकी वर्दीतले, जे अधिकाराचा गैरवापर करतात. आणि आता विशालला तो सुद्धा तिचा खूप राग आला.
गप्प बस म्हणून त्यानं तिच्यावर हात उगारला आणि आई मध्ये पडत म्हणाली, विशाल काय करतोस तू हे? ती लहान आहे का तिच्यावर हात उगारायला? तुला वेड लागलंय का? विशाल म्हणाला, आई वेड तर हिला लागला आहे. हिच्या भल्याचा विचार करतोय आणि हिलाच मूर्खासारखे भिकेचे डोहाळे लागलेत. इतकी मोठी होऊन सुद्धा लहान मुलीसारखी तर ही वागते, हट्ट करते वेड्यासारखा. एका चाळीतल्या मुलाशी लग्न करणार का आता ही? दामिनी आता विशालकडे तशीच फार रागात बघत होती आणि ती म्हणाली, लक्षात ठेव, मी तुझ्या मनासारखं काहीच होऊ देणार नाही. मी रुद्रवर प्रेम करते आणि मी त्याच्यासोबत चाळीतच काय पण स्मशानात सुद्धा राहील, कळलं? तो नक्कीच मला घ्यायला येणार आणि मी त्याच्यासोबत जाणार म्हणजे जाणार. असं ती म्हणते ना म्हणते तोच दामिनी असा बाहेरून रुद्रचा आवाज आला आणि दामिनी गालात हसली आणि विशालला म्हणाली, बघितलं आमचं बॉन्डिंग किती खास आहे. यालाच म्हणतात प्रेम, मनापासून केलेलं प्रेम. एकाने आठवण काढायची आणि दुसऱ्याने हजर राहायचं. पण तुला नाही समजणार, तुला सांगून काय उपयोग आहे? आणि मी निघाले असं म्हणून दामिनी निघाली. इतक्यात बाबा जोरात ओरडले आणि म्हणाले, थांब दामिनी, खबरदार जर एक पाऊल जरी घराच्या बाहेर टाकशील तर आत्ताच्या आत्ता इथे तुझा मुडदा पडेल किंवा माझा. असं म्हणून बाबांनी विशालची गण घेतली आणि स्वतःच्याच डोक्याला लावली. आणि हे पाहून आता सगळेच घाबरले आणि आई तर रडायलाच लागली. आणि आई बाबांकडे जात म्हणाली, अहो काय करत आहात तुम्ही हे, असं नको करा प्लीज. बाबा म्हणाले, जर आपलंच रक्त आपलं ऐकत नसेल तर एका बापासाठी ही खूप शर्मेची गोष्ट आहे आणि हाच एक मार्ग योग्य आहे. आता बाबा ऐकत नाही म्हटल्यावर आई दामिनीकडे गेली आणि तिने दामिनीकडे अश्रू भरलेल्या डोळ्यांनी पाहिलं आणि आत्ता बाहेर जाऊ नकोस असं मान हलवून तिला सांगितलं. रुद्र तर तिला बाहेरून खूप हाका मारत होता आणि आता दामिनीचे पाय बांधले गेले होते. बाबांचा राग अनावर झाला तर काय होईल हे सांगता येणार नव्हतं. आणि बाबा तिला म्हणाले, खबरदार जर एक पाऊल जरी पुढं टाकलं तर माझं मेलेलं तोंड पाहशील आणि शपथ आहे तुला माझी, जर पुन्हा त्याच्याशी बोललीस आणि भेटलीस तर. आता दामिनीने बाहेर जाण्यासाठी उचललेलं पाऊल मागे घेतलं आणि खूप रडतच तिच्या रूममध्ये गेली. तिनं स्वतःला बेडवर झोकून दिलं आणि खूप खूप रडायला लागली. इकडे रुद्र दामिनी बाहेर कधी येईल याची वाट पाहत होता आणि विशालच बाहेर जाऊन म्हणाला, आता ती तुला कधीच भेटणार नाही, तू पुन्हा इथे यायचं नाहीस.
रुद्र म्हणाला, अग्निहोत्री, मला तुझ्याशी बोलायचं नाही, मला बाबांशी बोलायचं आहे. विशाल म्हणाला, बाबा सुद्धा तुझ्याशी बोलण्यात काहीच इंटरेस्ट दाखवत नाहीत. तू निघ आता इथून, नाहीतर मला तुला धक्के मारून घरातून हाकलून द्यावं लागेल. रुद्र म्हणाला, अजिबात नाही, मी इथून दामिनीला पाहिल्याशिवाय आणि घेतल्याशिवाय जाणार नाही. विशाल म्हणाला, ठीक आहे, तुझी मर्जी, मग कंपाऊंडच्या बाहेर थांबायचं, इथं नाही. असं म्हणून त्यानं त्याला कंपाऊंडच्या बाहेर काढला आणि रस्त्यावर उभा राहा असं म्हणाला. आणि मग विशालनं 4 कॉन्स्टेबल त्याच्या घराच्या बाहेर पहारा देण्यासाठी उभा केले, कारण रुद्र कधीही घरात शिरू शकतो जबरदस्ती आणि दामिनीला घेऊन जाऊ शकतो हे त्याला माहीत होतं. आणि आता विशालनं रुद्रच्या हातात दामिनीचा मोबाईल पाहिला आणि म्हणाला, हा मोबाईल दामिनीचा आहे ना, आणि इकडे. असं म्हणून त्यानं तो मोबाईल हिसकावून घेतला. दामिनी तशीच रडत होती. ती खिडकीतून पाहत होती. रुद्र रस्त्यावर उभा राहिला होता तिची वाट पाहत. पण आता बाबांच्या शपथेमुळे ती बांधली गेली होती. तिची फार विचित्र कोंडी झाली होती. एकीकडे बाबा, आईचं सौभाग्य आणि दुसरीकडे तिचं सौभाग्य. नक्की कोणाची निवड करायची? इतक्यात आई आली आणि तिला समजावत म्हणाली, दामिनी बाळा, वातावरण थोडंसं थंड होईपर्यंत तू शांत राहा. दामिनी रडतच म्हणाली, कधी निवळणार आई हे वातावरण? बाबांचा राग तर वाढतच चालला आहे. ते मला रुद्रशी भेटूसुद्धा देत नाहीत. रुद्रनं काही जीवाचं बरं वाईट केलं तर मी काय करू? आई म्हणाली, असं काही होणार नाही, मी बोलेन त्याच्याशी. दामिनी म्हणाली, खरंच आई, तू बोलशील त्याच्याशी? आई म्हणाली, हो मी बोलेन, पण तू काही दिवस शांत राहा, बाबांचा राग निवळू दे. दामिनी म्हणाली, खरंच आई, असं होईल का गं? मी रुद्रशिवाय नाही जगू शकणार. असं म्हणून ती आईला मिठी मारून खूप रडायला लागली. आणि आता बाबांचा राग खरंच कमी होईल की वाढेल याची खात्री आईला सुद्धा नव्हती. त्यांचा स्वभाव तिला चांगलाच माहीत होता. आता संध्याकाळ झाली तरीसुद्धा रुद्र तिथेच बंगल्याकडे बघत रस्त्यावर थांबला होता. विशाल कामानिमित्त बाहेर गेला, रात्री पुन्हा घरी आला तरी रुद्र तिथेच होता, रस्त्यावरच उभा होता. खिडकीतून हे बाबासुद्धा पाहत होते आणि दामिनीसुद्धा पाहत होती. रुद्र दामिनीच्या खिडकीकडे बघू लागला की दामिनी खिडकी बंद करायची किंवा खिडकीतून बाजूला व्हायची. आता ती त्याला तोंडसुद्धा दाखवत नव्हती. ती असं का करते हे रुद्र समजू शकत होता. नक्कीच तिच्यावर दबाव आणला असणार बाबांनी हे त्याला कळत होतं, कारण दामिनीला तो खूप समजून घेऊ लागला होता. आणि आता संध्याकाळी सगळे जेवायला बसले. विशाल म्हणाला, आई तिला जेवायला बोलव. आई म्हणाली, मी तिला बोलावलं पण ती जेवायला येत नाही. बाबा तसेच रागात म्हणाले, राहू द्या तशीच उपाशी, किती दिवस उपाशी राहते ते तरी बघू. का त्याच्या प्रेमाच्या ऑक्सिजनवरच तिचं पोट भरते हे तरी कळेल.
मग आता सगळे आपापल्या रूममध्ये गेले. आईनं दामिनीसाठी ताट वाढून नेलं, पण दामिनीने ते खाल्लं नाही. आईला परत पाठवलं. दामिनी जेवली नाही म्हणून आईसुद्धा जेवली नाही. रुद्र अजून तसाच उभा होता. आता बाहेर अंधार होता तरी अंधारात उभा राहिला होता. ही त्याच्या प्रेमाची परीक्षा होती आणि तीच परीक्षा तो देत होता. आणि आता विशालच्या रूममध्ये त्याच्यासमोर दामिनीचा फोन पडला होता आणि त्या फोनवर एक फोन आला, पद्मिनीचा. विशालने पाहिलं तर तो फोन नंबर पी ताई असा सेव्ह केला होता. दामिनीला तर सवयच होती असे शॉर्टकटमध्ये नाव टाकून फोन नंबर सेव्ह करायची. व्ही दादा असा तिनं विशालचा नंबर सेव्ह केला होता. पण आता ही पी ताई कोण आहे हे विशालला कळत नव्हतं. फोन घ्यावा की नको या विचारात तो पडला होता. कदाचित रुद्रनेच हा फोन केला असेल म्हणून त्यानं फोन डिस्कनेक्ट केला, तसाच ठेवून दिला आणि थोड्या वेळाने पुन्हा रुद्रने त्या फोनवर कॉल केला. इतक्यात आईसुद्धा आत आली विशालशी बोलायला. विशालने तो फोन पाहिला आणि त्यावर लिहिलं होतं आर नवरा, आर फॉर रुद्र. हे समजायला त्याला वेळ नाही लागला आणि ते पाहून विशालने फोन रागातच स्विच ऑफ करून टाकला. आणि आई म्हणाली, फक्त फोन स्विच ऑफ करून काय होणार आहे विशाल? यामुळे त्या दोघांचं एकमेकावर प्रेम करणं तू बंद करणार आहेस का? विशालने आईकडे फार आश्चर्यानं पाहिलं. विशाल म्हणाला, आई मग काय करावं अशी तुझी अपेक्षा आहे? आई म्हणाली, विशाल, दोन प्रेम करणाऱ्या जीवांना वेगळं करणं बरोबर नाही. ती तडफडते त्याच्यासाठी, तोही तळमळतोय तिच्यासाठी. बघ जरा, तो अजूनही रस्त्यावर उभा आहे, दुपारपासून उपाशी तापाशी, आणि दामिनी सुद्धा जेवली नाही. विशाल म्हणाला, राहू दे तसाच उभा राहू दे. आई, तू त्याचा पुळका येऊ देऊ नकोस. त्यांची मस्ती जिरली आणि प्रेमाचं भूत उतरलं की ती सुद्धा आपोआप जेवण करेल आणि तो सुद्धा निघून जाईल. आता लहानपणी सुद्धा विशाल असाच पद्मिनीच्या भावाने खोड केली की त्याला रागवून उन्हात उभा करायची शिक्षा द्यायचा, कान पकडायची शिक्षा द्यायचा. तशीच शिक्षा आताही तो देत होता रुद्रला, कळत न कळत. आणि आई म्हणाली, विशाल, हे तू योग्य करत नाहीस. विशाल चिडून म्हणाला, आई, तुझं काय मत आहे की मी त्या गुंडासोबत तिचं लग्न करून द्यावं, तेही जाणून बुजून, सगळं माहीत असताना? आणि आई म्हणाली, विशाल, मला एक सांग, तू सुद्धा प्रेम करत आहेस ना पद्मिनीवर? विशाल काहीच न समजून म्हणाला, आई, त्याचा इथं काय संबंध? आई म्हणाली, संबंध आहे.
प्रेम हे प्रेमच असतं, मग ते त्या दोघांचं असो किंवा तुझं असो. का तुझं प्रेम तेवढं प्रेम आणि त्या दोघांचा पोरखेळ आहे का? आई आता विशालला फार सडेतोड बोलत होती. आणि रुद्र गुंड आहे असं तुझं म्हणणं आहे म्हणून तू त्याला स्वीकारत नाहीस, पण तू तर पद्मिनीला आज ती कशी आहे हे पाहिलंही नाहीस आणि जर ती तुझ्यासमोर आली तर तू तिला आहे तशी स्वीकारशील का? विशाल म्हणाला, म्हणजे तुला म्हणायचंय काय आई? आई म्हणाली, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की त्यावेळची पद्मिनी ही अशी सुंदर होती, तुला आवडत होती, पण आताची पद्मिनी इतक्या वर्षानंतर तिच्यात जर बदल झाला असेल, ती आंधळी असेल, लंगडी असेल, फार मॉडर्न असेल, काही कारणामुळे तिचं तोंड भाजलं असेल, ती कुरूप असेल, तर तू तिच्याशी लग्न करशील का? आहे त्या परिस्थितीत तिला स्वीकारशील का? आणि जर तू तिला नाही स्वीकारली तर तुझं प्रेम खोटं आहे आत्तापर्यंतचं, असा अर्थ होतो की नाही? आणि आता आईचं हे बोलणं ऐकून विशाल मात्र चाटच पडला आणि म्हणाला, नाही आई, मी तिच्या शरीरावर प्रेम करत नाही, मी तिच्या मनावर, मी तिच्या आत्म्यावर प्रेम करतो. ती जशी असेल तशी मी तिला स्वीकारणारच. आणि आई म्हणाली, मग दामिनीसुद्धा रुद्र जसा आहे तसा का स्वीकारू शकत नाही? तिलाही तो अधिकार आहे की नाही हे मला सांग. आणि जर मी म्हणाले की पद्मिनी आंधळी पांगळी असेल आणि तू तिला स्वीकारायचं नाहीस तर तू माझं ऐकशील का विशाल? नाही ना? मग दामिनीने तरी तुमचं का ऐकावं आणि का रुद्राला विसरून जावं? तुला एक न्याय आणि दामिनीला एक न्याय असं का? आणि आईचं हे बोलणं ऐकून विशालने आईकडे चमकून पाहिलं. आता पुढच्या एपिसोडमध्ये कथेला खूपच मोठं वळण मिळणार आहे. ऐकण्यासाठी तयार आहात ना? एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.